परिवाराच्या वतीने माननीय श्री माधवराव व माननीय माननीय श्री शंकररावजी उर्फ गजाननराव यांनी बाबूरावजी पावडे एम डी यांच्या संपर्कातून मला दिलेले निमंत्रण, त्या निमंत्रणाच्या संबंधाने उपस्थित सर्व महाराज मंडळी, कोणाचं नाव घेतलं तर कोणाचं तर राहणार आहे, म्हणून सगळे गुणीजन मंडळी, मृदंगाचार्य, समोर बसलेले ते सर्व महाराज, उपस्थित सर्व महाराज मंडळी, आई बहिणी, वडीलधारी मंडळी, टाळकरी बांधव, मृदंग वादक, गायक वृंद, परमार्थातील जाणते परमार्थिक श्रोते आणि मला ज्यांच्याबद्दल स्वाभिमान आहे त्या माझ्या सर्व वारकरी मंडळीला मनोभावे वंदन करून आपल्या कीर्तन सेवेला प्रारंभ. विठ्ठल. आपण जर विचार केला तर एक महत्वाची गोष्ट आपल्या लक्षामध्ये येईल की ज्यांचा ज्यांचा जन्म झालाय त्यांना एक ना एक दिवस मारावा लागणार आहे. मरणाच्या बाबतीमध्ये वशिलेबाजी चालत नाही. जे जे झाले अवतार, देवादिकांनाही अवतार घ्यावे लागले, संतांनाही जावं लागलं, पुन्हा यावं लागलं. मग जेव्हा जेव्हा देव येतात आणि जातात त्यावेळेला तुकोबाराय त्यांच्या बरोबरच होते. येथे नाही उरो आले अवतार, येथे पामर ज्यांचा ज्यांचा जन्म झालाय त्याचा विको कमी करा थोडा आणि मॉनिटरचा आवाज हॅलो गेन द्या थोडा हॅलो. ज्यांचा तेवढं ज्यांचा ज्यांचा जन्म झालाय त्यांना एक ना एक दिवस जावा लागणार आहे. आएंगा सो जाएंगा राजा रंक फकीर, राजा हो जाएंगा, रंक हो जाएंगा, चाहे वो फकीर हो. तर कीर्तनात बसलेले काही काही म्हणतील आमचा वशील आहे ना, वशील कोणासोबत? नामदार साहेबासोबत.
तुमचा कोणासोबतही वशिला असू द्या, मी सांगतो त्याच्यापेक्षा मोठा वशिलाच नाही कोणाचा. आणि जर कोणाचा असेल तर हात वर करा, त्याला नाही मारावं लागायचं. वशिला तर ऐका ना. मातुलो यश गोविंद पिता यश धनंजया. अर्जुनासारखा वीर ज्याचा बाप आहे, भगवान श्रीकृष्ण परमात्म्यासारखा ज्याचा मामा आहे, त्याही अभिमन्यूला वशिल्यानं मरून चुकवता आलं नाही तर आपला मामा ग्रामपंचायतचा सदस्य असला म्हणजे छाती काढून चालण्यात अर्थ नाही. आणखीन एक वशिला ऐका. आता रामायण ऐकणारी बहुश्रुत मंडळी, आणखीन एक वशिला सांगतो. जगाचा मालक ब्रह्मांडाचा धनी भगवंत पुत्र होता. ऐकताय ना? ब्रह्मांडाचा धनी भगवंत पुत्र आहे आणि देवाचा राजा इंद्र मित्र आहे. नुसता देव नाही, सगळ्या देवांचा राजा. इंद्राच्या सभेत जर महाराज दशरथ गेले तर इंद्र उठून उभा राहायचा, पुढे या असं म्हणायचा. तिकडं नका पाहू, तिथलं सांगायलोय मी. पुढे या म्हणायचा आणि उठून बसायला आसन द्यायचा. देवाचा राजा इंद्र मित्र आहे, ब्रह्मांडाचा धनी भगवंत पुत्र आहे आणि जगन्माता सीता सून आहे. त्या राजा दशरथाला मरावं लागलं. याच्यापेक्षा मोठा वशिला असला कोणाचा तर हात वर करा बाबा. याच्यापेक्षा मोठा वशिलाच नाही तात्या. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात ना, ज्याचा ज्याचा जन्माचा सोहळा झालाय त्याला या सोहळ्याला साजरं जावंच लागणार आहे. तिथं नाही म्हणायचंच नाही. देहाच्या गावालिया जन्म मृत्यूच्या सोवळिया, नाही म्हणायचंच नाही. ना म्हणू नये धनंजया जिया परी. ज्याचा ज्याचा जन्माचा सोहळा झालाय त्याला त्याला या सोहळ्याला साजरं जावंच लागणार आहे. बऱ्याचशा ठिकाणी लोक म्हणतात, महाराज सांगा बरं माझं वय किती असेल ते. म्हणलं हेच शिकलो का आळंदीला जाऊन? नाही, पण अंदाजे म्हणलं असेल साठ एकसष्ट पासष्ट गाठलंय महाराज. त्याच्याही पुढं काही काही गाड्या गेल्या, पंच्याहत्तर, त्याच्याही पुढं काही काही आहे पंच्याऐंशी. किती वर्ष जगले हे भूषणांनी सांगू नका, जगून काय केलं ते सांगा. उमर बढ़ रही है, उमर बढ़ रही है मतलब मौत नजदीक आ रही है. वय वाढायला लागलं पण मरण जवळ यायला लागलं हे कधी विसरू नका. आज जेवढी लोक कीर्तनाला आलात सगळ्यांना माझी विनंती आहे, आजच्या कीर्तनातून घरी जाताना फक्त मरण घरी घेऊन जा. काही काही लोक माननीय माधवरावला ते शंकररावला म्हणतील, हे महाराज सापडला का तुम्हाला, मरण घरी घेऊन जा म्हणते. मरण घरी घेऊन जा याचा अर्थ असा आहे, मरण डोळ्यासमोर ठेवून वागायला शिका.
माणसाला जर मरण कळालं तर माणसं असे नीट लाईनीत चालतात, आणि तिने वागत नाही, अधर्माने वागत नाही. फक्त मरण कळालं पाहिजे. भाकर नाही गोड लागत मरण कळालं तर. घरात उंदरं जास्त झाले म्हणून एक जणांनी नांदेडला जाऊन उंदराचा पिंजरा आणला. उंदराचा आपला ते जाडीचा उंदराचा पिंजरा आणला आणि दहा ते बारा शेंगदाणे त्या पिंजऱ्यामध्ये टाकले. भजे दोन चार भजे शेंगदाणे पिंजऱ्यात टाकले. उंदीर फिरत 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 पावणे बारा वाजता पिंजऱ्याजवळ आला आणि आतले दहा ते बारा शेंगदाणे दोन चार भजे पाहिले. इकडून तिकडं तिकडून इकडं, त्याला काही रस्ता दिसत नव्हता. पण त्या लोक ते पिंजरा जे असतो उंदराचा, त्याला चार बोटाची पट्टी असते बाईक, लोखंडी पट्टी. घाई गडबडीनं उंदरानं त्याच्यावर उडी मारली. काय घडतं? महाराजांनी सांगितलं, उंदीर आत पडतो आणि पट्टी पुन्हा वर. मग उंदीर असा इकडं तिकडं बघतो पिंजऱ्यात. येरवाड्याच्या जेलमध्ये आलो का काय आपण? आता दहा ते बारा शेंगदाणे समोर आहे, दोन चार भजे. बाबा उंदीर खातो का भजे? नाही. त्याची का निर्जला एकादशी आहे का? एकही शेंगदाणा आणि एकही भजा उंदीर खात नाही. का? त्याला शेंगदाणे आणि भजे दिसत नाही, त्याला त्याचं मरण डोळ्यासमोर दिसत. तसं तुम्हा आम्हाला सुद्धा मरण जर डोळ्यासमोर दिसलं ना, ह्या सगळ्या जगातले भोग सुद्धा विषाप्रमाणे तुच्छ वाटायला लागतात. विठ्ठल, मरण प्रत्येकाचं ठरलेलं आहे. उलट आपल्या बापापेक्षा विचित्र अवस्था झाली महाराज दशरथाची. आपण ऐकलंय रामायणामध्ये, मी लागूपुरतं सांगणार आहे. रामचंद्र वनवासाला जाऊन सहा दिवस पूर्ण झाले होते. कौशल्या मातेच्या मांडीवर मुंडकं होतं महाराज दशरथाचं. उजव्या बाजूला सुमंतजी, डाव्या बाजूला सुमित्रा. आणि तेवढ्यात महाराज दशरथांनी आपली मान वळवली ते सुमंतजीकडे. सुमंत जी महाराज, अब मेरे प्राण निकल जाने वाले हैं. रोने लग गए सुमंत जी. महाराज दशरथ कहते, सुमंत रोना नहीं सुमंत, मेरे प्राण निकल जाने के बाद मेरे शरीर को कैकेयी को स्पर्श मत करने देना सुमंत. क्यों महाराज? अगर कैकेयी ने शरीर को स्पर्श किया ना तो महाराज दशरथ स्वर्गवास में नहीं नरकवास में जाएगा. डाव्या बाजूला सुमित्रा होती. इथं राजा दशरथाचे डोळे भरून आले. कोणाला रडू येणार नाही आपल्या पत्नीकडे पाहिलं. सुमित्रा, अब मैं निकल जाने वाला हूं. तो सुमित्रा माता रोने लग गई. ऐसा मत कहो महाराज. हाँ सुमित्रा, मेरे प्राण निकल जाने के बाद मेरे अंत्य संस्कार को मेरा राघव, मेरा लखन, मेरी जानकी नहीं होंगी ना? सुमित्रा बोली, हाँ महाराज, चौदह साल से पहले तीनों में से अयोध्या में कोई नहीं आने वाला, कोई नहीं आने वाला सुमित्रा, कोई नहीं आने वाला. मामा युधाजित के घर से भरत शत्रुघ्न आएंगे ना? हाँ, वो जरूर आएंगे. तो सुमित्रा, मेरे भरत को धूमधाम से राज तिलक करना और मेरे भरत को कहना, भरत तुम्हारे पिताजी महाराज दशरथ जी ने जाते समय कहा है, एस्टेट के लिए झगड़ा मत करना. आता ज्या मांडीवर मुंडकं होतं का नाही, कौशल्या मातेच्या मांडीवर, महाराज दशरथांनी वर पाहिलं फक्त कौशल्या मातेकडे, कौशल्या मातेकडे पाहिलं. आतापर्यंत सगळ्या अयोध्येचे अश्रू पुसणारा महाराज दशरथ, पण रामजननी कौशल्या मातेच्या नजरा नजर केली तर महाराज दशरथजीचे अश्रू कोण?